कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील प्रवास अत्यंत धोकादायक आणि जीवघेणा बनला असून सध्या या रस्त्यावर प्रचंड गैरसोयी आहेत. महापुरामुळे खचलेला रस्ता, रस्त्यावर पडलेले खड्डेच खड्डे, अस्वच्छ साईड पट्ट्या, रस्त्यातील मोठ्या भेगा, मोरीवर संरक्षण कठड्यांचा पत्ता नाही त्यामुळे वाहनांना या मार्गावरील प्रवास धोकादायक ठरलेला आहे. प्रचंड रहदारी, त्यात भरीत भर म्हणून ऊस वाहतूक ट्रॅक्टर आणि त्यांचा बेजबाबदारपणा यांचा मोठा उपद्रव या महामार्गावर जाणवत आहे. या महामार्गाची जबाबदारी नॅशनल हायवे प्राधिकरणाकडे गेल्यापासून म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापासून प्रचंड घरसे निर्माण झाले आहेत. त्यामुळे वाहनधारकांतून संताप व्यक्त होत आहे. दरवर्षी पुराच्या पाण्यामध्ये हा रस्ता बुडतो. पुराच्या पाण्यामुळे रस्त्याचे प्रचंड नुकसान झाले. साईड पट्ट्या पुराच्या पाण्यामुळे वाहून गेल्या. रस्ता पाण्यामुळे खचलेला आहे. मात्र या रस्त्याची योग्य प्रकारे दुरुस्ती होऊ शकली नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्पुरती मलमपट्टी वगळता रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केले आहे. जे दुरुस्त होते ती निकृष्ट पद्धतीने आणि चुकीच्या पद्धतीने केली जाते त्यामुळे त्याचाही त्रास प्रवाशांना होत आहे. त्यामुळे प्रवाशांना या मार्गावरून अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. आतापर्यंत छोटे मोठे अनेक अपघात घडले आहेत. त्यामध्ये काहींना प्राण गमवावे लागले आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हा रस्ता असून देखील अधिकारी बेजबाबदार वागत आहेत. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे असल्याच्या प्रतिक्रिया वाहनधारकांतून व्यक्त होत आहेत. हा महामार्ग की स्मशान रस्ता अशीच प्रतिक्रिया प्रवाशातून व्यक्त होत आहे. शिवाजी पूल ते वाघबीळ ठिकाणी प्रचंड खड्डे आहेत, तर वाघबीळपासून पुढे महामार्गाचे काम चालू आहे. त्यामुळे संपूर्ण रस्त्यावरच गैरसोय आहे. आंबेवाडी येथील रेडेडोह रस्त्याला संरक्षण कठडा नसल्यामुळे येथील प्रवासी अद्यापही असुरक्षित आहेत. सहा ते सात मोरींवर संरक्षण कठड्याचे बांधकाम नाही. या महामार्गावरील अनेक जीर्ण वृक्ष हटवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे कोणत्याही क्षणी वृक्ष कोसळून अपघात होण्याची शक्यता आहे. काही गावांचे फोटो ठिकाणी दिशादर्शक फलक तसेच फाटा लक्षात येण्यासाठी रस्त्यावर पट्टे मारलेले नाहीत. त्यामुळे छोटे मोठे अपघात नित्याचेच आहेत. पुरामुळे खचलेल्या रस्त्याची दुरुस्ती पॅचवर्क अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळेही धोका निर्माण झालेला आहे. दरम्यान आंबेवाडी ठिकाणी आंबेवाडी गावातील आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल्समधील कचरा टाकण्यात येतो. त्यामुळे या ठिकाणी भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. कुत्र्यांचा कळप आडवा आल्यामुळे अनेक दुचाकी वाहन चालकांना मोठा फटका बसलेला आहे. काहींना आपला जीव गमवावा लागलेला आहे. गावातील कचरा टाकला जात असून ज्या ठिकाणी कचरा टाकतात त्याच कचऱ्याला आग लावली जाते. त्यामुळे पेटलेल्या कचऱ्याच्या धुराचा उपद्रव वाहनधारकांना सोसावा लागत आहे. कचऱ्याचा मोठा प्रश्न असून देखील त्याबाबत महामार्ग अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. त्याचबरोबर या रस्त्यावर फेरीवाल्यांचे आणि हॉटेल चालकांचे अतिक्रमण देखील वाहनधारकांना धोकादायक ठरत आहे. अनेक हॉटेलचे नामफलक बोर्ड साईड पट्ट्यांवर उभे आहेत. गैरसोयीमुळे प्रवाशांतून तीव्र नापसंती आणि संताप व्यक्त होत आहे. तरी या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणीही केली जात आहे. AB nine मराठीसाठी प्रयाग चिखलीहून शहाजी पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.